हे दोघींना सेम टिकली लावलंय.
देवांशी.
आणि हे बघा, एवढी मेहनत चालली आम्हाला फोटो आणि व्हिडिओ साठी. हा एवढे छान छान ड्रेस आणले, नाही आवडले दोघींना?
थांबा बडूला.
कोण आहे कोण आहे एवढे सुंदर ड्रेस आणले.
ईशान्या, ईशानी मुनी, ईशानी मुनी.
व्हिडिओला सुरुवात करते. स्टिचिंग सुरेखामध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. ए देव्यानी दिसली तर रे दिसू दे, उलट दिसू दे, छान आहे ना.
सॉरी सॉरी सॉरी, परत करा.
तर तुम्हाला माहिती आहे मी मुलांसाठी, छोट्या बाळांसाठी बरेचसे डिझाईन करते.
काय करते काय करते? खेच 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 खेच.
हा फ्रॉक पाहिला असेल तुम्ही, मी दिवाळीला मला ऑर्डर होती, त्यानंतर मी खास देव्यानीच्या देव्यानीला दोन्ही जुळी मुले झाले त्यांच्यासाठी मी शिवले. देव्यानीला दर वाढदिवसाला एक ड्रेस शिवायचे ना, किती वर्ष शिवले?
हम्म. किती होते तेवढे
हे हे बघा, हे ही देव्यानी किती वर्ष शिवले देव्यानी तरी मला वाटतं आ
तेवढे वर्ष शिवलात होते तेवढे वर्ष शिवलात दोन हजार बारा पर्यंत.
म्हणजे तू तू मला वाटतं आम्ही दोन हजारमध्ये आलो की दोन हजार एकला.
पावली पावली टिकली लावली.
हम्म.
हां, तर दरवर्षी देव्यानीला एक ड्रेस असायचा, म्हणजे शिवलेलाच असायचा आणि ते तेवढ्यात खुश.
काय काय
असं कधी नसायचं की काकूनी असं का आवडायचं. किती बाकी राहिलेत ग नंतरचे?
पेंडिंग आहेत सगळे.
सगळे पेंडिंग आहेत, ती आलीच नाही.
तुला पण दाखवायचं?
हा बारा.
तर अशा मस्त दोन्ही जुळी मुले झाले तिला.
तू पण बघणार? पण जाणार वरती?
एकीचं नाव देवांशी आणि एकीचं नाव
वेदांशी.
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 तू कोण?
तर आम्ही कोल्हापूरला पण गेलो होतो मेमध्ये भेटायला, त्यावेळेस का आम्ही जास्त तिथलं हे केलं नाही.
मी देवा.
तर हा शिवलाय, अजून एक पॅटर्न आहे, प्रत्यक्षात तुम्हाला आज घालून म्हणजे मुलींना घालून आम्ही दाखवणार आहे.
काय
एकटी तर जागीच आहे आणि दुसरीला उठवलंय. ए ए डुले उठून उभी राहा, जिचं तिला जिला घातलंय.
उई उई.
हे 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 थांब थांब, तिकडे बघ पिल्लू, तिकडे थांब. अगं अशी कशी जाते इकडे, इकडून हे बघ हे बघ हे बघ,
ती तोंडात टाकणार फोन. फोन तोंडात घेते ती.
काय करते पिल्लू? हे बघा इकडं मी घेऊ, थांब बांधते. तर कॉटन सिल्क आहे, सॉफ्ट आहे कपडा आणि डिझाईन खूप छान दिसते. बरोबर मापाचे शिवल्यासारखे झाले, ते एक अंदाजे माप असतो त्या मापानुसार शिवलंय. पिल्लू इकडे बघायचंय तिकडे. हे बघ, फ्रॉक आवडला तुला? ती तिला फ्रॉक घालताय ती तिच्याकडे लक्ष आहे. तिकडे सांग सगळ्यांना फ्रॉक आवडलाय का तुला? तिकडे बघ. ए बाबू, टोपण नाव काय ठेवलंय?
हम्म?
ती देवा आहे.
देवा आणि वेदा.
देवा. आणि ए तिकडे बघ की, तिचं लक्ष नाही, तिचं लक्ष सगळं तिच्याकडेच आहे. देवाने तिलाच बघते ती. तुझी बहीण येते, तू आधी सांग ह्यांना तुझा फ्रॉक कसा झालाय सांग.
इकडे इकडे.
तुझा फ्रॉक कसा झालाय त्यांना सांग सगळ्यांना. छान झालाय म्हणा, छान छान झालाय म्हणा.
छान छान.
कशी हसते ती?
नाही हसतच नाही आहे ती.
हसत नाही तुझ्याकडे. तुझ्याकडे नाही हसत.
थांबा थांबा, मी कॅमेऱ्याच्या मागे जाते.
थांब थांब, नाही नाही, ही हसते, ही ही केल्यावर हसायला लागले. असे फ्रॉक आहेत त्यांचे. हे कसे वाटले देव्याने?
मस्त.
आणि बरोबर त्यांच्या हे बाबा त्यांच्या मापाचे झालेत असे हे केले.
तिला फूक मारायचं.
टिकली मॅचिंग पाहिजे. थांब
हो द्या, तिथे ठेवले बघा मी.
ओ देवा,
हा थांब, देवा काय देवा बोलते, देवा काय देवा बोलते.
ओ देवा आहे आमची.
कुठं ठेवली टिकली? थांब
देवा आमची कशी करते?
<laughs> ती बघ कशी बघायला लागली. दोघींना सेम टिकली लावले आणि हे बघा फ्रॉक दिसायला लागलेत.
देवांशी, देवांशी,
हे किती महिने झाले देवानी? सात ना?
सहा महिने.
सहा महिने पूर्ण झाले.
देवांशी. ओम न्यम न्यम.
तुला फ्रॉक आवडला? आवडला फ्रॉक? आवडला का? सांगणार कोण? तुला आवडला? तुला आवडला नाही? अगं हे अशी नाडी कोण बांधलंय? थांब, <laughs> एवढी वर नाही बांधायची, हे हे असं असतं.
अशी.
थांब,
फूक मार.
अच्छा अच्छा.
हे शूट घेणं मला आता लक्षात येते. एक महिन्याचे, दोन महिन्याचे, बापरे कसली तारेवरची कसरत आहे ही. हिचं झाले की ती, तिचं झालं की हे. कलर तर छान दिसायला लागले. थांबा ग जरा, दोघी पण फोटो काढतो आम्ही. ए, एकदम शांत का झाल्या?
तिला न्यम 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 कर. ए जा ना वर, जा ना वर जा.
हा
अरे अगं जा.
काय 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 चाललंय? ये ये मग हे कसं घ्यायचं शूट? घ्या तुम्ही दोघी, राहू दे राहू दे, छान दिसेल. घ्या तुम्ही शूट घ्या, आम्ही असं गोंधळ घालतोय म्हणा. हां हां, एक एक बघा, <laughs> हे बघ कसला हसायलंय.
घ्या फ्रंट बॅक.
ये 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 पिल्लू घे, एकमेकींना ओढतायत. एवढी मेहनत चालली आम्हाला फोटो आणि व्हिडिओसाठी. सहा महिन्याच्या मुलांना घेऊन काढणं म्हणजे बापरे खूप कठीण आहे. त्यात जुळे तिकडे बघ.
बघ किती खुश आहे.
तुम्ही इकडे बसा.
वेद.
हा हा, सगळ्यांना बसवा.
हा काका माझ्या मागे बसा.
हे कसे वाटायले फ्रॉक नक्की सांगा.
मस्त.
ए पिल्लू कसं, कारण मला नाही वाटत माझ्या बहिणीचे सोडले तर कोणाच्या मुलांचं
अरे
ती बघ ती.
म्हणजे मी घे ये.
बुबू बुबू बुबू.
देव्याने आवडला?
हो.
आमची देव्याने अजून सुद्धा आम्हाला लहान वाटते अजून सुद्धा.
मग
देव्याने हे शिवताना मला फिलिंग देव्यानीसाठी टॉप शिवते. हे पिल्लू. हा?
अरे
तर हे बघा कसे दिसत आहेत दोन्ही ड्रेस, बघा कसे छान दिसायला लागलेत ना कलर.
देवांशी.
आणि हे हे कलर आवडला नक्की?
हो हो, खूप सुंदर.
उभे राहायचं, एक जण उभं राहायचंय. थांब बरं, हे बघा अशी कशी पटकन रेडी आहे.
रेडी आहे, रेडी.
उचला हे आणि हे बेल्ट आहे.
घेऊन. हाय खोकलते.
हा दुसरी थोडीशी, हा हे असं आहे. आता हिला नाही उभं करणार, हो बापरे भीती वाटायला लागली मलाच. हे पिल्लू, तर असे छान दिसतात ड्रेसेस. हे कॉटन आहे, आत पण सॉफ्ट कॉटन आहे. जे साडीचे मी शिवते जास्त करून पिंक कलरच जास्त सगळ्यांना हे होतं.
ती बघ तोंडात पाय टाकते.
मग मी दिवाळीत हे ड्रेसेस शिवले होते. तुला फोटो पण नाही पाठवला आम्ही, म्हणजे देवयानीचा फोटो नाही पाठवला.
तोंडात पाय टाकते, तोंडात पाय टाकते.
हो हो, नाही पाठवलं, नाही पाठवलं आहे ना.
हो हो, आजोबांना विचार आजीने शिवलेले ड्रेस छान दिसत आहेत का?
छान छान.
हो हो, आता काहीतरी वाटतंय आजीने काहीतरी केलं.
मला आता लक्षात आलं, ए मला आता लक्षात आलं की ह्या फ्रॉकला एवढी मागणी का आहे. पण खरंच खूप छान दिसतात.
हा ना, खूप छान आहे.
आणि काय मी कितीला देते? सहाशे, साडेसहाशे, सातशे. मग आणि मी शिवून घरी पोच ना, ह्याच्यावरचे बेल्ट राहिले आहे का नाही?
हे आहेत ना बेल्ट,
ते दुसऱ्याचे आणले. अजून एक ड्रेस आणलाय, मग तिला विचारून बाकी पण डिझाईन करणार आहे.
दोन बेल्ट टाकले ना मी.
ते वेगळे आहेत, ते परकर पोलक्यावरती. आत्ता थांबा, ताईसोबत फोटो काढ. हां बंद कर, थांब.
शिवला नाही का आणला नाही?
ओ ए.
ती टाकून द्या, चुकून पडली ना, हे तोंडात घालतोय.
नाही नाही, ते, ते खाली नको टोकायला.
आय.
हे बाई, हे मॉडेलिंग नाही परवडणार मला.
कशी हसते देवा, कशी हसते.
तिला लावा, तिला लावा.
दम आलाय, दम आलाय.
हे
तिचं टिकली काढ. काढले नाही.
काढलंय. अच्छा ना, थांब बाळ, ए
हा
हे बघा.
थांब.
हा,
अगं
कसे दिसतायत परकर पोलके? बेल्ट लावायचे आहेत अजून. इकडे बारसच केलं नाही ना अजून.
नाही, म्हणजे बाराव्या दिवशी पाळण्यात घालून केलं.
ते ते छोट्यात इकडे दाखव ग, मला दिसतच नाही.
मी पण लावू का?
बघ बरं.
नाही लावायचंय तिला काय.
हा
कोण मस्त वाटते. तुला तुला का?
येतं का बांधता? साव एक हलकी गाठ मारा.
अगं बाळ.
थांब, हे पाहिजे. हा, ते शिवून आणले ते सोडून हे पाहिजे.
अच्छा, ते डोक्याच्या तिकडं मला वाटलं कमरेचं आहे का. अरे बटन निघाले बहुतेक मागचे.
नाही, कुठलं
हो हो, एकच गाठ मारली आहे, दुसरी बसत नाही.
लावले.
नाही.
काय मी आता बांधू कशी?
एक हे काय काय
ए हे.
ए तांदूळ.
बाई, काय फोटोशूट करायचं तुमचं?
हा, हे बघ, हे बघ, हे बघ.
हा, ठीक आहे ठीक आहे, आम्ही आवरतोय तरी तुम्ही आम्हाला आवरू देत नाही आहेत.
झाला.
आता हे सोडून तुला माझ्यातलं कशाला हवं हे सगळं?
हा.
कसं दिसतंय मग पिल्लू आमचा?
ए ढमे.
हा,
छान छान.
बस.
छान छान दिसतंय. ड्रेस आवडला का? होय?
कशी बसली?
होय होय होय.
नाती नाती आमच्या.
सिक्स वाला तिथे तुझ्या पायाजवळ आहे बघ, त्या त्या पायाजवळ.
तुम्ही रिंग बिंग नाही. अगं व्यायाम नको करूस, व्यायाम नको करूस.
आधी साधच घ्या.
ए देवा.
अगं थांब ना बाई.
ओ ओ, काय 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 झालं, काय झालं, काय झालं?
झालं झालं.
हा, एवढे छान छान ड्रेस आणले, नाही आवडले दोघींना?
थांबा, बंडूला सावली पडते.
सावली पडते. हा, दोघींना नाही आवडले. फोटो घ्या. दोघींना नाही आवडले ड्रेसेस.
हे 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 बघ, हे बघ, हे हे बघ.
मग आम्ही परत घेऊन जायचं, परत घेऊन जायचं का तुमचे ड्रेसेस हे?
बाबू.
हा,
हा, सका सका सका.
रिंग नाही ठेवा.
येत आहेत, घ्या पटकन.
शन्या शन्या.
त्यापेक्षा हा ड्रेस छान दिसतोय.
हो हो, मस्त दिसतंय.
हा बाई, देव पावला. एवढा करू दिलं त्याने. कठीण आहे बाई शूट करणं.
नाही, बस बस.
Ring ring.
हा, रिंग काय?
ओम न्योम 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 न्योम. कोण हलते? ओम न्योम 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 न्योम.
हा, ही हसा लागले. आणि ती
ए देवांशी, देवांशी, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ.
काय पाहिजे तुम्हाला वेदांशी आणि देवांशी? आशा करताय दोघी पण.
ए शन्या, ए शनी मिनी, ए शनी मिनी, कोण सुंदर आहे?
कोण आहे, कोण आहे? एवढे सुंदर ड्रेस आणले पण आम्हाला काही देणं घेणं नाही.
इकडे बघ, इकडे.
ओ हो हो हो.
हे बघ तुझी रिंग इथे आहे. हे बघ तुझी रिंग, बघ, हे बघ, हे बघ. ए ईशानी काय का?
खूप कोशिश करून दोघींचं शूट घेतलंय. एक असेल तर ठीक आहे, दोघींचं शूट करणं खूप कठीण जातं आणि त्यात नवीन कपडे असतात, मुलांचं मूड कसं असतं त्याच्यावरती खूप डिपेंड असतं. ह्याच्यावरती तर मी बेल्ट विसरून आले. तर ह्या फ्रॉकला दिवाळीच्या वेळेस मी शिवले होते, सेम कलर अजून दोन वेगळे होते, असे ह्याला पण मागणे भरपूर जणांची ऑर्डर आली. आणि किमती नेहमी विचारतात, तर कपडा किती लागतो, साईज किती, त्यानुसार आहे. हा फ्रॉक पाचशेपासून सुरुवात होते, म्हणजे पूर्ण शिवून तुम्हाला घरपोच भेटणार आहे असं. तर हा साईज आहे बरोबर सहा ते आठ महिन्याच्या मुला मुलींना येतं आणि जास्तीत जास्त तुम्ही शॉर्ट असलं तरी तुम्ही वर्षभर हे वापरू शकता. आणि ही जी साईज आहे ह्याचं मी कटिंगचं पण व्हिडिओ टाकलेला आहे. हे वर्षाचा माप आहे, पण दीड वर्षापर्यंत आरामात येते. कॉम्बिनेशन खूप सुंदर दिसायला लागले. आणि हे असे हे बघा, हे असं आहे. आता शूटमध्ये कसं कसं घेतलंय मला तेवढं हे होत नाही, थोडंफारच घेतलंय. आणि हे बेल्ट आहे, तर हे कॉम्बिनेशन खूप छान दिसतात. मला वाटतं माझ्या बहिणी इरा म्हणजे बहिणीचे मुले पुण्याची, तिच्यानंतर मला वाटतं देवयानीच्या मुलींचंच मी माझ्या व्हिडिओमध्ये घेतलं आहे, कारण ज्यांचे कोणाचे शिवलेले असतात मी त्यांना पाठवून देते. ते व्हिडिओ आणि फोटो पाठवलं तर मी विचारल्यावर ते टाक बोलले तर टाकते, शक्यतो मी विचारतच नाही, कारण बऱ्याच जणांना लहान मुलांना सोशल मीडियावरती नसतं, म्हणजे हे करायचं नसतं, तेही त्यांचं हे असतं. मग हे आपले कोणी असतील आणि चालत असेल तरच तो व्हिडिओ मी टाकते. पण खूप गोड दिसत होते ड्रेस दोन्हीसुद्धा, आणि कुठलाही कलर घ्या मुलांना छानच दिसतो. त्यात त्या दोघी इतक्या छान शांतपणे शूट करू दिल्या, पण तरी थोडीशी अशी भीती असते, कारण नवीन कपडा आहे तर धुतलेला नसतो हा, कॉटन प्युअर असला तरी कधी कधी किती आपण कॉटन किंवा सिल्क सॉफ्टवाला घेतला तरी त्यांना अगर त्रास होत असेल तर जास्त त्यांना हे करण्यात त्रास देण्यात काही अर्थ नाही. पण दोघींनी खूप छान हे केलं, ड्रेसेस मस्त आवडले. म्हणजे मी अजून त्यांना सेट शिवून पाठवणार आहे. मी पहिल्यांदा आले तर हे असे घेऊन आले होते. तर तुमच्या आता लक्षात आलं असेल की आपलं कोणीही आपल्या किंवा मैत्रिणीचे किंवा नातेवाईकामध्ये कोणाला गिफ्ट द्यायचं असेल तर तुम्ही असे गिफ्ट देऊ शकता. त्यामुळे तुमचे ड्रेसेस त्यांच्यापर्यंत पोहोचतात. कलर कॉम्बिनेशन छान वापरा, कपडा सॉफ्ट वापरा, कॉटन आहे ते सगळं बघा. असं खूप असं क काय बोलतात जाड किंवा असं खरबरीत किंवा असं गरम होणारा कपडा बिलकुल वापरू नका, कारण हा एकदम सॉफ्ट आहे. ते तुम्हाला मी दाखवते. हे बघा, हा पण सॉफ्ट आहे आणि हा पण एकदम सॉफ्ट आहे, म्हणजे हे नाही होणार. आणि त्यात कॉटनचे फुल अस्तर आहेत. थोडीशी साईज मोठी शिवली ना आपण आत्ता घालतो, परत दोन तीन महिन्यानंतर कधी तर कमीत कमी वर्ष दोन वर्ष तर वापरण्यात यायला पाहिजे, अशा पद्धतीने शिवायचे. ह्याच्यामध्ये अजून एक टॅक्ट आहे की इथं मी फोल्डिंग ठेवते आणि वरचा ब्लाऊज जास्तच आहे. हे आरामात दोघींना दोन वर्षापर्यंत आरामात येणार, हेही सांगते तुम्हाला. एक एकदा साईज आणि हाईट एक एक म्हणजे बाळांची जास्त असते तर त्यानुसार थोडंसं उन्नीस बीस होऊ शकतं, पण स्टँडर्ड ही साईज आहे. म्हणजे एक वर्षाचं शिवलं तरी तुम्ही ते दोन वर्षापर्यंत वापरू शकता. आत्ता दोघींना देवयानी झोपवते, देवयानीला पण ड्रेस आवडले एकदम छान. बघू आता तिचा रिप्लाय मी घेते. तर तुम्हाला कसे वाटले ड्रेसेस सांगा नक्की. तर का असं नाही <laughs> तर हे अशा पद्धतीने शूट झाले यांची त्या हे कसे वाटले देवयानी ड्रेसेस?
खूप छान, खूप सॉफ्ट आहेत, मस्त आहेत, कापड छान आहे आणि डिझाईन पण तुमची खूप मस्त,
सॉफ्ट आहेत नाही? कापड छान आहे.
अशी असते
युनिक.
हे बघा ह्या दोघींचा पण ह्या दोघी ब- बऱ्याच शांत राहिल्या.
देवा, कशी असते.
पण एक माझ्या लक्षात आलं, सोपं नाही आहे <laughs> म्हणजे व्हिडिओ काढणं लहान मुलांचं सोपं नाही आहे. ते महिन्या महिन्याचे का एकटं असलं की मला वाटतं इझी पडतं, दोघींचं घेऊन काढणं खूप. हे बघा, हे असं करायला गेले की दोघीही पाय उचलतात आणि हातात घेऊन व्यायाम करतात.
आणि तोंडात टाक.
हे बघा असं चाललंय. तर चला, देवयानीला फायनली ड्रेसेस आवडले. दोन्हीवरती कशी तर करून आम्ही शूट घेतलं, सहा महिन्याचं घेतलं, सगळंच घेतलं. झालं, एकदा घातल्या नंतर कधी घालतील माहिती नाही. हे परकर पोलके तर त्यांना दोन वर्षापर्यंत येतील आरामात. अजून शिवायचे आहेत. आता कुठला कलर पाहिजे?
तुला कुठला पाहिजे? ॲक्च्युली वेगवेगळं शिवायला पाहिजे सेम सेमपेक्षा पण <laughs> पॅटर्नचं.
हा, दोघींना दोन होते.
हा असे म्हणजे हिचं तिला तिच्या ह्याला वापरू शकता.
नेक्स्ट टाइम.
हां नाही ते टोपीवाला एक शिवायचा आहे पैठणीचा.
ओ वाव.
तर चला अशा पद्धतीने आमच्या व्हिडिओमध्ये दोघींनी मस्तपैकी फोटो काढले. Thank you. तुमचे चार्जेस काय आहेत मॉडेलिंगचे? अय पिल्लू ए बाई मग किती झाले दोन तासाचे किती झाले?
पाचशे रुपये मिनिटाला.
एकशे वीस मिनिट.
हां मग किती पैसे झाले ते सांगा. साठ होत ए आजीकडून एवढे घेणार नाही म्हणा आम्ही.
जाणार. साठ हजार रुपये.
साठ हजार रुपये नाही म्हणा.
दहा टक्का माझा.
आहे का हे बघा काय मदत केलंय.
हे बघ, हे कमिशन. मग मला पण पाहिजे कमिशन.
<laughs> त्या पद्धतीने फायनली सगळा व्हिडिओ झाला.
मेरा आवाज दे ना व्हिडिओला.
आता एडिट करताना लक्षात येईल किती काय झालाय. तर तुम्हाला ड्रेसेस हवे असतील तर तुम्ही ड्रेस मागू शकता. ह्या ड्रेसला मागणी का आहे हे तुमच्या लक्षात आलं असेल, कारण खूप छान दिसतात आणि त्यांचं मापं पण नव्हते, अंदाजे शिवले होते ना गं दोन्ही पण.
आईचं भूर जाईल.
देवानीला माहिती पण नाही ड्रेस. तुला अंदाज होता मी ड्रेस आणणार?
ऑफकोर्स.
<laughs> कसं काय?
आली माझ्याकडे आली.
मग काय.
नाही नाही ते बरेचसे कुंचा विंचा असे डिझाईन करायचे आहेत अजून थोडेफार, कारण जसे वाढतील तसे. आता आईचा आईचा नंबर कट, आता वर्षाला तुम्हाला ड्रेस. हां मग हवंय.
ये क्या है?
हे दोघी पण अशा बघतायत माझ्याकडे. इकडे बघा इकडे बघा, हे बघा कशी बघते. तर चालेल, ड्रेस कसे वाटला नक्की सांगा. काय कमी जास्त झालं असेल तर समजून घ्या, आम्ही जसं तसं तरी शूट केलंय.
बाबुडी काय बघते? कॉम्प्युटर बघते.
<laughs> हे बघ कसं वाटतंय दोघींना बघून?
मस्त मस्त, छान आहे.
आता झालं मनासारखं? असं आम्ही काहीच प्लॅ प्लॅन केलं नाही ते बरं झालं.
एकदम मस्त.
प्लॅन मी तर एकटीलाच करायचं म्हणले, म्हणजे उठवायचंच नाही किंवा दोघींना घालायचं नाही असं ठरवलं होतं. म्हणजे ते इरिटेट नाही व्हायला पाहिजे, रडायला नाही पाहिजे.
हम्म.
पण दोघींनी मस्त आजीला खुश केलं पिलो.
ये.
हे बघ आजीचे ड्रेसेस घालून. हां त्यांना माहिती आहे आपण आता शांत बसले की आजी दरवर्षी पाठवणार नाही, असे पण पाठवणारच आहे. <laughs>